काय म्हटले अमित भाई की जे निर्णय देशामध्ये मोदी सरकार आल्यावर झाले, हे निर्णय शरद पवारजींना कृषी आणि सहकार खात्यात करता आले असते. आणि बरोबर आहे की तुम्ही जेव्हा 65 65 वर्ष सत्तेमध्ये होते, तेव्हा तुम्ही कृषी क्षेत्राकरता, सहकार क्षेत्राकरता, साधा सहकार क्षेत्रामधला, ज्या क्षेत्रामध्ये शरद पवार साहेब काम करतात, त्या sugar factory area, sugar cane एरियामध्ये इन्कम टॅक्सचा प्रश्न सुद्धा शरद पवार साहेबांना सोडवता आला नाही. ज्या भागात ते नेतृत्व करतात पश्चिम महाराष्ट्रात, त्या भागातल्या कारखानदाराचे प्रश्न सोडवता आले नाही, इथेनॉलचा प्रश्न सोडवता आला नाही. हे सारे प्रश्न आज कारखानदारी, शुगरकेन कारखानदार जे टिकताय, याला जर सर्वात मोठं जर पाठबळ असेल ते मोदी सरकारचं आहे. त्यामुळं डंके की चोट पर अमितभाई बोलले आहे की तुमचं सरकार हे कधीही शेतकऱ्याच्या बाजूने नव्हतं. आमचं सरकार हे शेतकऱ्याकरता काम करताय, सहकाराकरता काम करताय. आमचं सरकार हे महाराष्ट्राला मजबूती देण्याकरता काम करताय. त्यामुळे डंके की चोट पर अमितभाई बोलले आहे आणि त्यांनी जे बोलले आहे ते खरं आहे.